हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, शुभ सकाळ. आजचा वार आहे शुक्रवार. शुक्रवारचाच व्हिडिओ तुम्हाला येत आहे. सोबत मी आजपासून माझं 11 शुक्रवार वैभवलक्ष्मी व्रत जे आहे ते सुरू केलेलं आहे. तुमच्या आलेल्या प्रश्नांची म्हणजे कमेंट ज्या होत्या ना त्याची पण मी इथं उत्तरं देईन. पहिलं म्हणजे काय, तर एक ताई म्हणत होती आता देव झोपतात वगैरे आणि मग कसं पकडायचं, तर ते मला काही कळालं नाही त्या ताईंचं काय म्हणणं होतं, असेल कदाचित त्यांच्यामध्ये, कारण बऱ्याच ठिकाणी बरंच वेगवेगळं असतं, जेव्हा कमेंट येतात तेव्हा कळतं. तर त्यांना असं म्हणायचं असेल की बाबा आषाढ महिना आहे आणि आपण करू शकतो का, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की म्हाळाचा महिना आणि ठराविक असे एक महिने असतात ते सोडले तर तुम्ही कधीही करू शकता. आता याच्यामागची कारणं कशी असतात, जसं आता गौरी गणपतीचं असतात त्यावेळेला त्या हवेमध्ये लहरी ज्या असतात ना देवतत्वाच्या असतात, आणि जेव्हा पितृ पंधरवडा येतो ना तेव्हा त्या पितरांच्या लहरी असतात, त्यामुळे त्या त्या वेळेला ते तेच करावं असं म्हणलं जातं. तशाच पद्धतीनं आता आषाढ महिना आहे तर आता काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही करू शकता. बघा आता एकादस वगैरे एवढे चांगले दिवस जे आहे ते ह्या ह्याच्यातच येतात, त्यामुळं करायला काही हरकत नाही, माझं तर म्हणणं आहे. आणि मी फक्त अमावस्या आणि एकादस सोडली तर मी सगळ्या गोष्टी करते. पहिला तर असं होतं, मी जुन्या ताईंना सांगितलं आहे की मी अमावस्या पण एकादस पण पकडलेल्या आहेत, मी वगळलेल्या नव्हत्या. जेव्हा मी यूट्यूबमध्ये आले खूप साऱ्या ताई केंद्रामध्ये जात होत्या, त्यांनी मला माहिती दिली की सोड, मग मी सोडलेलं आहे, अन्यथा एवढी वर्ष मी तसंच केलेलं आहे. शेवटी मनापासून करतो आणि कर्मावरतीच जे काय असेल ते विश्वास ठेवा. बाकी मनामध्ये असं काय आणू नका की बाबा आता केलं तर चालतं, न केलं तर चालतं, तुमच्यात जसं असेल तशा पद्धतीने तुम्ही करा. अजून एक सांगते, आता जर कोणाला नाही जमलं तर राहू द्या. येणारा श्रावण महिना आहे ना, त्याचा जो दुसरा शुक्रवार येतो ना, जिथून वरद लक्ष्मी व्रताला सुरुवात होते ना तिथून वैभवलक्ष्मी व्रताला पण बरेच जण सुरुवात करतात. माझं असं आहे की वर्षातले 12 महिने तुम्ही वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात कधी पण करू शकता. मग तेव्हापासून तुम्ही सुरू करा, चालतंय, किंवा आतापासून केलं तरी पण चालतंय. आणि वरद लक्ष्मी व्रत जे असतं ना ते फक्त एक शुक्रवार कोण करतं, कोण पुढं जेवढे आहे तेवढं करतं. एका ताईचं असं म्हणणं होतं की दोन्ही कसं करायचं सोनाली, आता म्हणजे श्रावण महिना येतोय, आम्ही ते पण करतोय, मग वैभवलक्ष्मी कसं करायचं? दोन्हीपैकी एक सेवा केली तरी पण चालते, आणि दोन्ही पण करायचे असेल तर तुम्ही त्याच मांडणीमध्ये तुम्ही लक्ष्मी मातेची म्हणजे वैभवलक्ष्मीची मांडू शकता आणि वैभवलक्ष्मीमध्येच वरदलक्ष्मीचं करू शकता. दोन्ही पण एकच आहे आणि दोन्हीपैकी एक कुठलं तरी केलं तरी चालेल. म्हणजे आता जे तुमचं सुरू आहे वैभवलक्ष्मी आहे तर वैभवलक्ष्मीच करा. मी केलेलं होतं, मी गेल्या वर्षी माझं त्यातच होतं, मी दोन्ही पण केलं होतं, पण एकत्रच पूजा वगैरे मांडून केलं. तर शेवटी सेवा जी आहे ती एकाच देवीची आहे, त्यामुळे तुम्ही करू शकता.
माझं जे काय होतं ते सकाळचं आवरून घेतलेलं आहे. उंबऱ्याचं लेपन फक्त आणि फक्त मी शनिवार, पौर्णिमा आणि गुरुवार करते. मी डेली करत नाही. मुंबईच्या आपली डेली करते. तिच्याबद्दल भरपूर कमेंट होते की कुठं आहे ती, दिसत नाही आहे, व्हिडिओ नाही आहे. तर तिची तब्येत फार बिघडलेली होती. तिचीच नव्हे तर सगळ्या घरबार पाणी कसलं आलं तर काय माहीत, अख्खी बिल्डिंग आजारी होती म्हणून सांगत होती. तिला 2-3 दिवस नेऊन ॲडमिट करण्यात आलं. खूप साऱ्या टेस्ट आल्या. पुन्हा दिदी एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक आजारी पडले. तिला म्हटलं व्यवस्थित हो आणि मग कर, कारण जेवण वगैरे गेलं नाही 4-8 दिवस, त्यामुळे विकनेसपणा वगैरे भरपूर सारे आलेलं होतं, त्यामुळे तिचे व्हिडिओ येत नाहीत. येतील आता लवकरच, अजून एक 4 दिवस जाऊ द्या, व्यवस्थित जरा खाऊन पिऊन होऊ दे व्यवस्थित. बाकी तिच्यासाठी विचारल्यासाठी तुमचे खूप मनापासून मी आभारी आहे. एक ताई म्हणते ते गोमूत्र आणि हळद याच्या व्यतिरिक्त काय मिक्स करते, तर काही नाही, गंगाजल असेल तर करू शकता, गुलाबजल करू शकता, नसेल तर पाणी आणि गोमूत्राचे थोडेसे थेंब टाकले तरी पण चालतील. प्यायला कुठलं गोमूत्र चांगलं. आता हे बघा, मला माहीत नाही आहे, त्या बॉटल जे असते ना त्याच्यावरती बघा याच्यामध्ये केमिकल आहे का, विदाऊट केमिकल आहे, नॅचरल, ह्या गोष्टी तुम्ही थोडंसं त्या बॉटलवर चेक करा. आजच्या जेवणामध्ये ना परवा आणलेला जो रवा होता ना इडलीचा, त्याच्या इडल्या बनवणार आहे. सोबतच जे आपलं रेग्युलर भाजी ती तर असणारच आहे, पण सांबार बनवणार आहे. त्याच्यासाठी बटाटा घेतला आहे, गाजर घेतलं आहे, शिमला मिरची घेतले, तोंडली घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि भोपळा, दुधी भोपळा जो असतो तो, शेवग्याच्या शेंगा आणि कांदा, सोबत डाळ. आता जे बनवणार आहे ते मी कुकरमध्ये बनवणार आहे. जिरं मोहरीची फोडणी टाकलेली आहे आणि कांदा लांबडा कट केलेला, छोटा मोठा असू दे चालतो, त्याच्यामध्येच लगेच टाकलेला आहे मी जरासं टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर व्यवस्थित हलवून घेतलेला आहे आणि मग याच्यामध्ये आपल्याला सगळ्या जेवढ्या काय भाज्या आहेत त्या पण ॲड करायच्या आहेत. आणि आपलं बेसिक तिखट जे काय घालतो म्हणजे बेसिक मसाले, धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट, हे सगळं घालून घ्यायचं. आणि जेवढ्या काय आपण भाज्या वापरत आहोत फळभाज्या, तेवढ्या सगळ्या याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. सुरुवातीला थोडंसं परतून घेतलेलं आहे. गरम पाणी करायला मी ठेवलेलं होतं, कारण गरम पाणी म्हणजे ओतणार आहे. बरेच जण भाज्या ज्या असतात ना त्या तशाच ठेवतात, भाजून घेतात कढईमध्ये आणि मग डाळ शिजवून त्याच्यामध्ये ओतलं जातं. मी सगळं एकत्रित करत आहे. शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या पण घातलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंग कोण कमी घालतं हे बघा, ज्याच्या घरात जसं आवडतं तशी क्वांटिटी आपण ठेवायची. जरुरी नाही की अरे ही रेसिपी ह्यांनी अशी बनवली म्हणजे मला तसंच पाहिजे, नाही. तुमच्या घरात कसं आवडतं ना तसं. आता आपल्या घरात एकदम असं पातळ नाही आवडत. तूर डाळ जी आहे ना ती थोडीशी भिजवून ठेवलेली होती, ती घातलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बस टोपण लावून एक 2-3 शिट्ट्या द्यायच्या आहेत, जेणेकरून आतलं सगळं जे आहे ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. तोपर्यंत गरम पाणी घेतलं, कारण उपवास ज्या दिवशी असेल ना त्या दिवशी उठल्या उठल्या गरम पाणी मी घेत नाही. असं म्हणतात ना की पारुशा तोंडाने पाणी वगैरे पिऊ नये. आपण रेग्युलर घेतो, पण उपवास असतो त्या दिवशी नाही घेत मी. कढई ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर ना 2 डाळी घेतलेल्या आहेत, एक उडीद डाळ आहे आणि एक तूर डाळ आहे, हे दोन्ही घातलेलं आहे. आलं जे आहे ते खिसून घालायचं आहे, याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे.
आणि कोथिंबीर जी आहे ते तुम्ही वरनं टाका, थोडंसं हिंग घालायचं आणि याच्यामध्ये ना म्हणजे हलकीशी हळद टाकायची, जेणेकरून कलर जो आहे ना तो जरा पिवळसर छान वाटतो. आणि याच्यामध्ये आता हा इडलीचा जो काही रवा आहे तो ॲड केलेला आहे. थोडंसं एक 2-3 मिनटं फक्त भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही, फक्त 2-3 मिनटं काढून घेतलेला आहे. थोडंसं थंड होऊ दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये ना कोण पाणी घालतं, कोण दही घालतं, मी फक्त पाणी घातलेलं आहे, माझ्याकडे दही नाही आहे त्यामुळे मी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि भिजायला ठेवून दिलं. कमीत कमी 20 मिनटं तरी भिजणं गरजेचं आहे. छान असं आज मी बनवणार आहे भरीत, पण वेगळ्या पद्धतीने. ते जे आहे ह्याच्यावरती ठेवून भरीत मी म्हणजे पूर्वी बनवत होते. मला एकदा फार विचित्र अनुभव आलेला होता, वरून सगळं चांगलं आणि आतून आळी निघाली जेव्हा मी पूर्ण ते शिजवल्यानंतर बघितलं. म्हणून मी काय करते ना, जास्तीत जास्त ना अशा पद्धतीने बारीक कट करून घेते, तेल टाकते आणि काहीही न टाकता सुरुवातीला ना जे काही वांगं आहे ना ते आपलं भाजून घ्यायचं. भरतातच वांगं आहे ते, फक्त कलर आपला रेग्युलर आहे, म्हणजे असं ब्राऊन नाही आहे. आणि बाकीचं सगळी कटिंगची तयारी करून घेतली. 80% जे काय आपलं वांगं आहे ते तिथं शिजलं गेलं पाहिजे. मीठ टाकून थोडंसं शिजवायचं, झाकून ते काढून घेतलेलं आहे. थोडंसं जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो अजिबात जास्त भाजायचं नाही, पण वरनं कच्चं टाकण्यापेक्षा ना हे बरं, कारण घरामध्ये असंच आवडतं म्हणून मी तशा पद्धतीने बनवत आहे. ही पण रेसिपी आहे बघा माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये, वांग्याची सेमच आहे. आणि याच्यामध्ये कांदा घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे. बस याच्यामध्ये आपल्याला जे काय आहे आपलं वांगं मिक्स करायचं आहे चवीनुसार आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि झाकून ठेवून अंगचं पाणी सोडायचं आहे. आता बॅटर जे आहे ते 20 मिनिटानंतर बघितलं व्यवस्थित झालेलं होतं. त्याच्यामध्ये 4 चमचे मी तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. फ्रीजमधलं पीठ आहे, बघू शकता काहीही होत नाही. अगदी पॅक करून जर ठेवलं तर कुठेही त्यात पाणी जात नाही, काही प्रॉब्लेम येत नाही. याच्यामध्ये टाकलेले आहे कोथिंबीर आणि इडली पात्र जे होतं ना त्याच्यामध्ये आता इडल्या बनवणार आहे. हे जुनं आहे माझं. भरीत जे आहे ते तयार झाले, फक्त अगदी म्हणतात ना वाफेवरही केलेलं आहे, पाणी वगैरे ॲड केलेलं नाही, तरी पण अंगचं पाणी सुटतं, थोडंसं तेल वगैरे असतं आणि थोडंसं मॅश करून घ्यायचं. साधं सिंपल भरीत जे आहे, बऱ्याच जणांना वेगळं वाटेल, कारण जर बघायला गेलं तर भरीत जे असतं ना ते असं वरनं सगळं कच्चं ॲड केलं जातं, पण असं पण एकदा करून बघा. आणि आता जेवढ्या काही इडल्यांचं हे आहे ना त्याच्यामध्ये हळूहळू हळू सगळं भरणार आहे. एवढं बॅटर बास होतं. याच्यामध्ये जर पाहिजे असेल तर सोडा वगैरे कोण काय टाकतं, मी काही टाकलं नाही, कारण परवा सोडा टाकून मी फसलेले होते, भरपूर तेल खाल्लं, त्यामुळे म्हटलं फुगू दे किंवा न फुगू दे, आहे असंच ठेवून दिलेलं. शिट्ट्या झाल्या आणि मग थंड करून घेतलेलं आहे. चिंच जी आहे ती भिजत घातलेली आहे गरम पाण्यामध्ये. आता याला फोडणी देणार आहे. थोडीशी जिरं, मोहरी, कढीपत्ता, आलं आणि आपले ठरलेले थोडे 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 मसाले टाकू वाटलं टाका, नाही स्किप केलं तरी चालेल, कारण आपण आधी घातलेलं आहे. हिंग घातलेलं आहे, कोणी मिरच्या असतं ना लाल मिरच्या त्या पण घालतात आणि बस वरून फोडणी दिलेली आहे. आणि याच्यामध्ये आणि पुन्हा गरम पाणी घातलेलं आहे, जसं पाहिजे तसं, कोण पातळ ठेवतं कोण घट्ट ठेवतं. पुन्हा एकदा शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये घातलेलं आहे मी चिंच, चिंचेचा कोळ घातला तरी पण चालतो आणि गुळाच्या 2 वड्या ज्या आहेत ना मी घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर मग भाकरी जेवढ्या होत्या तेवढ्या करून घेतल्या, कारण शेरू होता, माझा एक उपवास होता, पण बाकीच्यांच्यासाठी.
इडल्या बघितल्या झालेल्या आहे का, तर हो झालेल्या आहे. जशा आपल्या रेग्युलर फुगतात तशा काही ह्या फुगलेल्या नाही आहेत, कारण मला कमेंटच त्या दिवशी आल्या त्या की ताई कशाला आणला हा रवा वगैरे, बरोबर होत नाही. पण ठीक आहे म्हणलं, कधीतरी असं झटपट ते पीठ भिजवत घाला, हे करा ते करा. आणि इडली म्हणलं ना पोरं बाकी काय बघत नाहीत, कशी आहे काय आहे, फक्त इडली आहे. आरूला तर फार आवडतं. जसं मी म्हटलं की साऊथ इंडियन जेवण जे आहे ते आरूला भरपूर आवडतं. पण सगळं तांदळाचा पदार्थ अगदी सकाळ संध्याकाळ द्या तुम्ही, तो खाणारच. मी जास्त नाही ही करत, कारण त्याला खूप हे असतं, आधी भिजत घाला, पुन्हा ते पीठ भिजवा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि आता डबे भरत आहे. याची लिंक मला मागतात भरपूर साऱ्या ताई, मी देत असते, व्हिडिओमध्ये देते किंवा कमेंटमध्ये सुद्धा देते. जरी कोणाला आणि पाहिजे असेल तरी पण त्यांनी सांगा, मी देईन तुम्हाला लिंक. आता डबे जे आहे ते पॅक करत आहे. सध्या ना काय झालं आहे, थोडंसं त्यांचं चेंज झालेलं आहे स्कूलचं. त्यांनी सांगितलं की सकाळचा नाश्ता जो आहे तो नाश्ता सेपरेटच घेऊन यायचा. मग त्याच्यामध्ये काही असू दे, जसं आता मी दिलेला आहे ना आज इडल्या, तर तो नाश्ता झाला. चपाती भाजी प्रॉपर, कारण 3 रिसेस असतात त्याच्यामध्ये ना, सकाळी नाश्ता, नंतर चपाती आणि भाजी, त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट तिसऱ्या ह्याला, हे कंपल्सरी सांगितलेलं आहे स्कूलमधून. कारण ती सकाळी 8:30ला घर सोडतात, ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असतात. त्यामुळे स्कूलनं हे तुमचे 3 डबे पाहिजे म्हणजे पाहिजेलच, नाश्त्याचा, जेवणाचा आणि ड्रायफ्रूट किंवा एखादं फळ. आज एवढं सगळं दिलं त्यामुळे फळ नेलेलं नाही आहे, पण ओके आहे. 8:30ला मुलं गेली. आता मी बाकीचं सगळं नंतर आवरून घेणार आहे. हे जे आहेत उरलेल्या ज्या होत्या ना त्या सागरच्या तिकडे दिलेल्या आहेत. म्हटलं सकाळी पोरं जरा खातील, ते पण जरा खातील. आणि सांबर इडली जे आहे तसंच खाल्लं जातं, त्यामुळे तसं दिलेलं आहे. आणि त्या काही ताईंच्या कमेंट येतील की वाटीत द्यायला पाहिजे होतं, पण त्या इडल्या तशाच भिजवून खाल्ल्या जातात. बाकी हे सगळं तसंच ठेवलं आणि मी आलेलो होते देवपूजेला. आज मला भरपूर सारं होतं. जेव्हा एक्स्ट्रा असतं ना त्यावेळेला मी माझ्या हिशोबानं रिलॅक्समध्ये देवपूजा करते. म्हणजे आता बघा रेग्युलर जे असते ती तुम्ही सकाळी करू शकता सुरुवातीला देवपूजा, ज्यांना काही प्रेशर नसतं डब्याचं वगैरे. पण जर तुम्हाला सगळं काढायचं असेल, घासायचं असेल, भरपूर सारं असेल, कमीत कमी तास दीड तास जाणार असेल ना, तर ते काम मी थोडंसं माझं डब्याचं काम करून करते. संसारिक जी माणसं असतात ना त्यांना कुठलंही डोक्याला टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण त्याच परमेश्वरानं आपल्याला दिलं आहे मागे संसार लावून हे पण बघायचं ते पण बघायचं, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत, सगळं निभवायचं आहे. तर एक लक्षात ठेवा की तुम्हाला जे जे वाटेल हे पहिलं आहे ते ते करा आणि लास्ट तुम्ही देवालाही केलं तरी पण चालेल, असं कुठेही देव म्हणत नाही. आणि जर होत असेल सकाळी तर सकाळीच करा, म्हणजे ज्याच्या त्याच्या रुटीननुसार. पण माझं बघितलं तुम्ही आज की एवढं सगळं होतं, घासणं वगैरे, तिकडे डब्याला लेट आणि मी हे जर काम करत बसले तर मग मिळवलं सगळ्यांचाच गोंधळ. आणि देवाने असं कुठेही सांगितलेलं नाही की सगळ्यांच्या पोटापाण्याचे हाल कर, सगळ्याचं हे कर किंवा अवेळी सगळं कर आणि मलाच हे कर, असं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जसं करेल, शेवटी मी कायम म्हणत आलेले आहे की तुमची श्रद्धा तुमचं मन आणि तुमचं कर्म याच्यापेक्षा कशातच काही ताकद नाही आहे. शुक्रवार असल्यामुळे आज कुंचन पण जो आहे तो भरायचा होता. त्याच्या आधी जो आपला दिवा आहे याला वेगवेगळी नावं असतात. मी ना काय केलेलं आहे, बोटानं लावायला लागत होतं सगळं, म्हणून ना त्याला काय म्हणतात आता मला माहीत नाही आहे, पण ते आणलेलं आहे. त्यानं काय होतं ना की व्यवस्थित लागतं, मग सगळ्याच देवाला तुम्ही लावू शकता. रेग्युलरप्रमाणे हळदी कुंकू जे आहे ते मिक्स केलं, पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि बघू शकता याने अगदी बोट पण आपले होत नाही, मोठे मोठे पण टिळे लागत नाहीत. कारण माझं तेच व्हायचं, खूप मोठे मोठे लागायचे, अगदी स्वस्तिक जरी काढायला गेलं तर व्यवस्थित येत नव्हतं, म्हणून मी हे केलेलं आहे. काड्याची पेटी नाही, काडी नाही आहे, अन्यथा आणि कन्फ्युजन होईल. त्याला काय म्हणतात मला घेताना आठवलेलं, पण आता नाही आठवत. पहिला जो हा दिवा आहे ना, हा दिवा व्यवस्थित मी पुजून घेणार आहे. त्याच्यासाठी वस्त्र अंथरलेलं आहे, थोडंसं तांदूळ आणि तूप घातलेलं आहे. जसं काही कमेंट आलेलं होतं ना, कमेंटनुसार मी चेंज केलेलं आहे, म्हणून तूप. वाती जी आहे ती रेग्युलर कापूस न घेता जो लूजमधला असतो ना तो घेतला आहे. आता बघूया आता ह्याचा पण कसा काय रिझल्ट आहे, काय आहे ते पण जे काय असेल ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. आणि त्याच्यानंतर पूर्ण जी पूजा आहे ती मी आवरून घेतलेली आहे. भरपूर काल कमेंट होत्या, भरपूर सारं प्रेम देण्यात आलं, अजूनही खूप सारे रिप्लाय आलेले आहेत, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की काल ज्या गोष्टी मी शेअर केल्या त्या बऱ्याच जणींना आवडल्या. सत्य परिस्थिती सोनाली बोललीस तू. मी कायम तुम्हाला सांगत आलेले की कुठली गोष्ट काय वाटते याच्यापेक्षा ना मी जे काही शेअर करते ना त्यातून बऱ्याच जणींना ते अनुभव मिळतात. बऱ्याच जणींना वाटतं की अरे ह्या गोष्टीतून ही जाऊ शकते, तर आपण पण त्या गोष्टीतून पार पडू शकतो, ह्या व्यक्तीचं सगळं होऊ शकतं तर माझं पण होऊ शकतं. त्यामुळे मी चांगलं विचार किंवा जे काही चांगलं असेल ते मी तुम्हाला नक्की शेअर करत राहील. धनलक्ष्मी कुंचनसाठी नंबर मागण्यात आलेला होता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या ताईंचा नंबर देत आहे. नेक्स्ट कमेंट अशी असते की ताई तू कुठल्या ताईंकडून घेतलं, म्हणजे दोन ताईंची नावं घेतली जातात, मग शीतलताई म्हणून कोण आहेत त्यांचं पण नाव घेतलं जातं, त्यांच्याकडे एवढ्याला आहे मग हे एवढ्याला कसं, असं मला आता काहीच माहीत नाही आहे. मी त्या ताईंचा नंबर देते, त्यांचं नाव आहे पार्वती ताई. तुम्ही ज्या ताईंचं नाव घेते त्या ताई काय माझ्या ओळखीच्या नाही आहेत. पार्वती ताईकडून मी 2100 रुपयेला घेतलेलं होतं आणि बाकीच्या जागी आता 4000 मिळतं, मग तिथं कसं काय, आता याचं माझ्याकडे तर उत्तर नसणार आहे ताई ना. एका ताईने मी मुठीनं ना कुंचन भरत होते तेव्हा त्यांनी सांगितलं मला की दोन्ही हाताने जसं आपण ओटी भरतो ना तसं ते भरायचं. आज मी तसंच भरलेलं आहे आणि त्या ताईंना खूप मनापासून आभारी म्हणेन. बाकी नंबर जो आहे तुम्ही देईन, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मला कितीला बसलेला आहे तर 2100 रुपयाला मला बसलेला आहे. 2100 रुपयामध्ये जेवढं साहित्य मी दाखवते ना तुम्हाला, मला तेवढंच मिळालेलं आहे. काही ठिकाणी रेट जास्त का आहे तर असेल त्यांचं काहीतरी त्याच्यामध्ये एक्स्ट्रा किंवा तेवढं काहीतरी खर्चिक असेल ना, कारण फरक तरी एवढा कुणाचा पडेल असं मी तर म्हणू शकत नाही आहे. त्यामुळे तुम्ही ज्याचं त्याला विचारा, जिथं वाटतं तुम्हाला एवढा का तर स्पष्ट विचारा याचा रेट एवढा का, तुम्हाला उत्तर मिळेल. एखाद्याचा कमी असेल तरी पण विचारा, त्याच्यापेक्षा याचा कमी का, ते पण तुम्हाला उत्तर देतील. म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत होऊन जातील. असो, आजची जी देवपूजा आहे ते अशा पद्धतीने आहे. बाकी जे काही शुक्रवारचं आहे ते संध्याकाळी करणार आहे, कारण सकाळी ना मांडून ठेवणार नाही आहे, थोडंसं सुकल्यागत होतं आणि जी फ्रेश पूजा असते ना ज्यावेळेला करायच्या आधी ती छान वाटते जरा टवटवीत. असो, व्हिडिओ एंड करते. जाता जाता लाईक करा, आवडलं तर. श्री स्वामी समर्थ.